नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या छान प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. असं छान ऐकत राहा आणि छान छान पुस्तकं वाचत राहा. आज पुन्हा एकदा आपण ऐकणार आहोत डॉक्टर विजयाताई वाड यांची कथा. डॉक्टर विजयाताई वाड मराठी विश्वकोश मंडळाच्या पहिल्या महिला अध्यक्ष आणि चतुरस्त्र लेखिका. 40 वर्ष शिक्षण क्षेत्रात असताना पोद्दार शाळा आणि ज्युनियर कॉलेज सांताक्रूज येथे प्राचार्य म्हणून कार्यरत होत्या त्या. अनेक पुरस्कारांनी सन्मानित अशा आपल्या लाडक्या विजयाताईंचं हे एक छानसं पुस्तक बुटली आणि इतर कथा, आणि यातलीच एक भावनिक नातेसंबंध जपणारी कथा नातं. शांताबाईंना तुम्ही ट्रकवर चढायला सांगितलं तरी कसं? अक्षय चिडचिडून बोलत होता, पण सुरेशराव शांत होते. तुम्ही बोलतच नाही. आता हातपाय मोडला असला तर कामाची खोटी, वर भुर्दंड ट्रीटमेंटचा. अक्षयच्या बोलण्यावर सुरेशराव ताडकन उठले. त्यांचा चेहरा आक्रसला. ते भरल्या आवाजात म्हणाले, शेवंताला मी एक भाजी विक्रेती गरीब स्त्री म्हणून कधीच बघितलं नाही. लहान बहीण मानली मी. तिच्या जय विजय या मुलांचा मामा झालो. ती पडली त्यावेळेला मी हजर तरी होतो का तिथे? नाही ना. हा अपघात दुर्दैवी आहे. आणि आता राहता राहिला प्रश्न ट्रीटमेंटचा, तर सारे उपचार हा सुरेशराव स्वखर्चाने करणार आहे. You don't have to spend a single penny Akshay, understand? चिंता करू नकोस. इतक्या स्पष्ट शब्दात समज दिल्यावर अक्षयची बोलतीच बंद न होती तर नवल. तो चुप्प झाला. मुकाट्याने इस्पितळाकडे निघाला. नाही म्हटलं तरी शेवंता मावशीचा त्यालाही लळा होताच की. स्कूल बसच्या स्टॉपवरून घरी सुखरूप मायेनं हाताला धरून कोण सोडी? शेवंता मावशी. कॉट नंबर 21, नर्सने माहिती दिली. तो जनरल वॉर्डकडे गेला. शेवंता मावशीच्या डाव्या पायाला प्लास्टर दिसले आणि त्याला आपले लहानपण आठवले. क्रिकेट खेळताना बॅट लागून डावा पाय प्लास्टरमध्ये असाच गेला होता, तेव्हा किती रडला होता तो. शाना माझो सोन्या लाडाचा किसन देव, वई झनी झनी बरा देवा थोडं लक्ष ठेव, पाय बरा करी त्याचा लेकरू रडे रडे, देवा लक्ष दे रे बाबा माझ्या छोट्या बाळाकडे. ती गाणं गाई. तिथंच सेवेकरी होऊन बसे. भाजी विकणं पूर्ण बंद, धंदा पाणी बंद. सुरेशराव काळजीनं म्हणत, तू जाय माझ्या धाकल्या बहिणी, एवढ्या धंद्याचं नुकसान नको करू. पण ती ऐकतच नसे. अक्षुराजाचा जप. आणि बाबांना असं आपण कटुपणाने बोललो, शेवंताचा आजारपण मोठं की पैसा मोठा? खरंच पैसा झाला मोठा आणि माणूस झाला छोटा, किंवा माणूस ठरला खोटा, हेच खरं नाही का? अक्षयला आपल्या विधानाची लाज वाटली आणि त्यानं मनोमन शेवंताला सॉरी देखील म्हटलं.
अक्षुराजा तुम्ही आओ जाओ करू नको ग मावशे. आता तुम्ही मोठे झाला, मंडईचे मालक. मालक नाही ग मावशे, मंडई युवा सेनेचा अध्यक्ष, पर माझ्यासाठी लई मोठे. का चढलीस तू ट्रकवर? तो चिडचिडला. बबन्या उगवलाच नाही मग माल कोण उतरवणार पहाटे? अगं ते शेरसिंग ट्रक ड्रायव्हरला सांगायचं ना. त्याची ढेरी देखली का तू? नाही बो. अरे 9 महिन्यांचं पोट आहे त्याचं, आता बाळंत तुका काय वाटतं बघ. इतकी हसत सुटली, बाजूच्या कॉटा जागा झाल्या. मावशी हळू ग, हे हॉस्पिटल आहे. होय का? माझ्या ध्यानातच नाही राजे, यापुढे ध्यानात ठेव. अशा दोघांच्या गप्पा रंगल्या. अक्षयचा तो हिशोबीपणा कुठल्या कुठे गळून पडला. शेवंताला आता सक्तीची विश्रांती होती, 6 आठवडे. अक्षुराजे जय विजय बघत्याल दुकानाकडं, 15-15 दिवस रजा काढत्याल, तुम्ही नका काळजी करू. शेवंता अक्षयची समजूत काढत होती. असं निर्व्याज प्रेम. एवढ्यात डॉक्टर आले. म्हणाले, मिस्टर अक्षय, शेवंताबाई मांजरीसारख्या पडल्या, पायावर पडल्याने डोकं वाचलं, प्राणांवरचं पायाच्या फ्रॅक्चरवर निभावलंय. पण भाजी उतरवणारा नोकर नाही आला तर स्वतः ट्रकवर चढल्या. काय कमाल आहे स्वामी निष्ठेची. खरंय हो डॉक्टर साहेब, मलाही शेवंता मावशीची कमाल वाटते, अक्षय मनापासून म्हणाला. डॉक्टर साहेब, सुरेशराव माझा बंधू, सखा, देव आहेत. माझं कुकू उठलं कपाळावरनं तेव्हा जय विजय बारकुले होते. तेव्हा सुरेश भाऊ एकले समद्यामंदी म्हणाले, काळजी नको करू शेवंता, याची जिम्मेदारी मी उचलतो बघ. सक्का भाऊ छाती दडपून चिडीचीप होता. ना ना माझ्या नात्याचा, गोत्याचा, ना रक्ताचा. कितीक वर्ष मला पोचतोय आणि मनात गंगावाणी प्रेम. असा माणूस गावल का कुठं डॉक्टर, सांगा बरं. अहो मी डोईवर पडून मेले असते ना तरी मला चिंता नव्हती जय विजयची. भाऊंनी पाहिलं असतं त्याला, लग्न करून दिली असती, समद केलं असतं. शेवंताचं बोलणं ऐकून अक्षयच्या डोळ्याला अखंड अश्रुधारा लागल्या होत्या. खरंच blood is thicker than water म्हणतात ना. ठीक आहे, त्याला प्रेम विश्वासाचा धागा गच्च बांधून आहे, आपण मात्र तो आत्ता समजतोय. श्रोते हो, खरंच कधी कधी रक्ताच्या नात्यापेक्षा ही जोडलेली नातीच एका हाकेसरशी मदतीला धावून येतात. असा अनुभव तुम्हालाही आला असेल कधीतरी. फक्त त्यांची जाणीव ठेवायला हवी. आणि हो, हा कथासंग्रह तुमच्या वाचनात आलाय का ते मला नक्की कळवा. आणि अशा छान छान कथा ऐकायच्या असतील तर आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा. पुन्हा लवकरच भेटूया.